अवकाळी पावसासंदर्भात मोठी बातमी. राज्यात पुढील तीन दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होणार. हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना येलो आणि रेड अलर्ट दिले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मे महिन्यात राज्यातील हवामानात बदल पाहायला मिळाला. उष्णतेची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे, विदर्भ, मराठवाड्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील दोन ते तीन दिवस बहुतांश जिल्ह्यांमध्ये अशी स्थिती कायम राहील. काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्हे, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाचा जोर जास्त राहणार आहे. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. तसेच तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहतील. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्येही हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात गारपिटीचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मध्यम पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव या जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता आहे. मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यांसाठी हवामान खात्याने पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्येही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, गोंदिया आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची बॅटिंग होणार आहे. या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. पूर्व विदर्भासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार तीन दिवस राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काही भागात वादळी वारे आणि पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांची जास्त काळजी घ्यावी लागेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.